Mangalagaur आहे, देवीचं वगैरे सगळं करायचंच आहे, पण ॲट the same time की मी एवढी फॉर नाही आहे आत्ताच्या ह्या मंगळागौरीला. हा खेळ मला येत नाही, कसा करायचा हा प्रश्नच आयुष्यात कधी आला नाही आम्हाला. आई मी येते ना, आई म्हणते नको रे राजा, आई मी येते ना, नको म्हणते ना, आई मी येते ना, नको रे राजा, गिरगावात जाईन, चौपाटीला जाईन, भेळपुरी खाईन, चाल कागद तुला देईन, चालेल का तुला?
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. बरं, sukh mhanje nakki kayasta या मालिकेच्या सेटवर आली आहे. Mangalagaur सुरू आहे आणि अधिराजची आई म्हणजेच माधवीताई माझ्यासोबत आहे. ताई, कशा आहात?
मी मस्त आणि आज तर खूपच जास्त छान मज्जा मज्जा चालू आहे, त्याच्यामुळे त्या आनंदात आपलाही आनंद.
खूप सुंदर दिसताय आणि सगळे पारंपरिक दागिने वगैरे घातलाय. हा लुक तुम्हाला कसा वाटतोय?
हो. अरे खूपच आवडतो मला. नऊवारी साडी जिथे आली ना तिथे आणावं लागत नाही कुठलंही रूप, ते रुपडं येतच त्या नऊवारी साडीमध्ये. आणि मग त्याच्या अनुषंगाने येणारे आपले दागिने येतात. मेन म्हणजे नथ. नथ चढली की बाईचा चेहरा खुललाच पाहिजे.
आणि त्यात गजरा.
हो, तो तर टिपिकल, तो तर पाहिजेच.
खूप सुंदर दिसताय. बरं, आता मंगळागौरचा ट्रॅक सुरू आहे. नित्या तुमची सुनबाई आहे आणि काय असणार आहे मंगळागौरमध्ये?
हो.
खेळ असणार आहेत का? किती गंमत आम्हाला पाहायला मिळणार आहे?
हो, Mangalagaur आहेच ही, पण आत्ता ज्या सेटवर चालू आहे ज्या प्रकारे, त्याच्यामध्ये म्हणजे मी अजून नित्या मॅडमना सून म्हणून एक्सेप्ट केलेलं नाही आहे. त्याच्यामुळे त्या मला एका प्रकारची धमकी देतात. त्याच्यामुळे मग मी की करूया, आणि हे माझ्या राजाच्या सौभाग्यासाठी, म्हणजे इनडायरेक्टली का होईना पण नित्या मॅडमचं सौभाग्य हा माझा मुलगा आहे. त्यामुळे मी म्हणजे मनात नसताना का होईना पण त्याला माझा पाठिंबा आहे की होऊन जाऊन दे मंगळागौरी या हिशोबाने. त्याच्यामुळे ते अगदी तारेवरची कसरत आहे, कारण Mangalagaur आहे, देवीचं वगैरे सगळं करायचंच आहे, पण ॲट the same time की मी एवढी फॉर नाही आहे आत्ताच्या ह्या मंगळागौरीला. तर त्याच्यामुळे आता काय माहीत फुगडी घालायला मिळते ती सुद्धा न घाल, काय म्हणतो आपण, न मनात नसताना सुद्धा घालायची आहे असं.
मनात नसताना.
त्यामुळे मी आमच्या आहोंचं नाव घेईनच उखाण्यामध्ये, पण ते असं जेवढ्या उत्साहाने बाकीच्याला घेतलं असतं ते कदाचित तो उत्साह आता मला दाखवता येणार नाही आहे.
पण ताई, पर्सनल लाईफमध्ये कधी Mangalagaur साजरी केली आहे?
हा हा, खूप माझा खूप आवडीचा विषय Mangalagaur. आणि आमचा म्हणजे मी कॉलेजमध्ये असताना अर्थातच लग्न झालेलं नव्हतं, पण आमच्या सगळ्या माझा जो कॉलेजचा ग्रुप होता अर्थात मुलींचा, तर आम्ही एका म्हणजे पहिल्यांदा मी तेव्हा विरार, गिरगावातनं विरारला गेले होते आणि तेव्हा आम्ही Mangalagaur वगैरे अशी खेळलो होतो. आणि आत्तासारखा ना तो सराईतपणा, म्हणजे जिथे आता बघू आपण पुस्तकं मिळतात मंगळागौरीची किंवा खेळ बघायला मिळतात काही, तिकडे आम्ही म्हणजे आत्मसात केलेले होते तेव्हा. म्हणजे आम्हाला कोणीच सांगितलं नाही तेव्हाही, की किकीचं पानबाई किकी कसं करतात. हे आम्हाला यायचंच, कारण आम्ही अनेक वेळा लहान असताना आईबरोबर जायचोच मंगळागौरीला आणि हा खेळ मला येत नाही, कसा करायचा? हा प्रश्नच आयुष्यात कधी आला नाही आम्हाला. कारण त्याच्यामुळे तो एक म्हणजे हा एक आपल्या सणावारामधला मंगळागौर हा अविभाज्य घटक आहे, असं होतंच आणि तो तेवढा मान त्या मंगळागौरीला मिळायचाच मिळायचा. अगदी मनापासून मिळायचा. म्हणजे ते हा जागर असतो ॲक्चुअली अखंड रात्रभर. त्यामुळे पहाटे ही आरती होते मंगळागौरीची आणि तेव्हा तिथे उद्यापन करून मग दुसरा दिवस होतो. हे आत्ताचं मी बेट लावते, की कोणाला माहीत असेल की नाही, मला जरा शंकाच वाटते. कारण आता तो मंगळागौरीचा आणि ते सगळ्यांना थोडं कमर्शियल होतंय. कमर्शियल व्हावं, जे छान आहे ते छानच आहे. पण ॲट the same time लोकांनी म्हणजे आमच्या पिढीने केलंच, पण जी पुढची पिढी आहे त्यांनी त्याचा ह्याच्यात काय अर्थ दडलेला आहे हे समजून उमजून केलं ना, तर मला वाटतं की पुढच्या पिढीला सांगावं लागणार नाही की बाकीचे खेळ कसे असतात, की होळी कशी असते किंवा गाठोडं कसं असतं, हे कोणाला माहीतही नसेल आत्ताच्या या पिढीला. आणि अखंड आपण म्हणतो ना की जशी लस असते, लस ही लहानपणी घेतल्यावर एवढी कुठे आयुष्यभर पुरणार असं आपण म्हणतो, पण ते खरं आहे, ती पुरतेच. तशी मला वाटतं ही प्रत्येक वर्षाची एक लस असते, जी त्यावेळच्या बायकांना तेव्हा मिळायची, ती ऊर्जा मिळायची. त्याच्यातनं जे काही खेळ खेळले जातात त्याच्यामध्ये बौद्धिक, मानसिक आणि ह्या सगळ्याचा आविर्भाव असायचाच त्याच्यामध्ये. फक्त फिजिकल खेळ नसायचे. ती गाणी पाठ करणं, त्याच्या मागे एवढ्या वर्षभराचे जे दडलेले असतात, सासू-सुनेचं भांडण काढलं, नणंद भावजेचं भांडण काढणं, हे म्हणजे थोडक्यात आपण स्वतःला प्रगट करणं हे खूप गरजेचं होतं त्यावेळच्या लोकांना. आणि मला वाटतं ती जी मानसिकता आहे ती आजही आहे. तर मग का नाही आपण आपल्या स्वतःला प्रकट करायचं? तर तो एक खूपच म्हणजे मला भावलेलाच खेळ आहे.
बरं ताई, आता तुम्ही 2-4 नावं घेतली, गाठोडं, फुगडी, जी नावं मला पण माहिती नाहीत, मला फक्त ते दिसतं, ओके हे खेळ चालू आहेत, पण नावं मला अशी 4-5 सांगाल म्हणजे काय काय असतं?
होडी असते. होडी म्हणजे एक मध्ये पकडायचं आणि ते होडी वल्हवतात तसं आपण, म्हणजे एक बाई दुसऱ्याच्या अंगावर येते, एवढी ती होडी अशी दिसली पाहिजे. पण ते सुखद असतात, ते दिसणं एकदम छान. गाठोडं म्हणजे पायामध्ये अंगठे पकडून ते गोल, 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 गोल आणि स्वतःला एवढी गती द्यायची ना, की जर तुम्ही ती गती नाही देऊ शकलात एका बाजूने, तर तुम्ही दुसऱ्या बाजूला जाऊच शकत नाहीत. म्हणजे हे ना, ह्या कितीतरी गोष्टी आपल्याला बाकीच्या गोष्टींमध्ये शिकवल्या जातात, की आपण थोडी गती दिली तर पुढचं आपल्या हातात आहे असं. किंवा एक किकीच पाहिन बाई किकी आहे, किंवा भांडणं आहे, सासू सुनेचं पैसे लपवले, किंवा मला तो खेळ आवडतो की तुझी आई मोठी का माझी आई मोठी. मग ते असं ना उंच उड्या मारायच्या तेव्हा, म्हणजे तेव्हापासून उंच उडी वगैरे. आत्ताचं ऑलिम्पिक तर आम्हाला माहिती नाही, आम्हाला तेव्हाचंच माहिती.
की म्हणजे ते तिथून म्हणा किंवा जसं भांडण आहे तसं आई आणि मुलीचं सुद्धा भांडण आहे, की मी भेळपुरी खाईन, कागद तुला देईन, चालेल का तुला? हो चालेल मला. आई मी येते ना. अशी किती किती छान छान आहेत. लाटणं आहे, झिम्मा आहे.
एक गाणं मला ऐकायला आवडेल.
आई गं माझ्या आवाजात.
4 ओळी बस.
<laughs>
तुमचा आवाज.
मुलगी म्हणते, आई मी येते ना. आई म्हणते, नको रे राजा. आई मी येते ना. नको म्हणते ना. आई मी येते ना. नको रे राजा, गिरगावात जाईन, चौपाटीला जाईन, भेळपुरी खाईन, चाल कागद तुला देईन, चालेल का तुला? हो चालेल मला. आई मी येते ना. नको म्हणते ना. आई मी येते ना. नको रे राजा. म्हणजे वेगवेगळे वेगवेगळे मूड्स पण त्याच्यात टाकायचे असतात असंच.
किती गोड आहे हे सगळं.
<laughs> हो.
आणि आत्ता मी अजून मंगळागौर बघितली नाहीये नित्याची. सो आता तुम्ही जे हे बोलताय ते मी तिथे नक्कीच अनुभवणार आहे.
हो, हो, हो.
तर आता मालिकेत ट्विस्ट पण येणार आहे.
हो.
सो ट्विस्ट प्रत्येक मंगळागौरीत असतात, या मंगळागौरीतही ट्विस्ट आहे. ट्विस्ट बद्दल काय सांगाल?
खरं सांगू? ट्विस्ट आम्हालाच माहीत नाहीये काय आहे. पण ती उलट मजा असते. अनएक्सपेक्टेड गोष्टी आपल्याला जेव्हा कळतात तेव्हा ती खरोखरच तो ट्विस्ट आपल्या अंगात येतो असं मला वाटतं. त्यामुळे आत्ता जसं माझं कॅरेक्टर आहे विमल, की तिला खरंच माहीत नसतं की ट्विस्ट काय आहे. तर तसंच मला आत्ताही माधवी जुवेकरला माहीत नाहीये की ट्विस्ट काय आहे. त्यामुळे एन्जॉय करायचं, ट्विस्ट आल्यावर तेवढ्याच भावनिकपणे आपण सामोरं जायचं, एवढंच आता ठरवलंय.
आता मंगळागौरच्या निमित्ताने एक उखाणा झालाच पाहिजे. सो एक उखाणा घ्यायला तुम्हाला आवडेल का?
पण माधवी जुवेकर म्हणून उखाणं घेऊ का?
माधवी जुवेकर म्हणून.
बरं. अभिनव नगरमध्ये लोक्यांचा बंगला, अभिनव नगरमध्ये लोक्यांचा बंगला आणि सगळ्या लेखकात प्रशांत लोकेच चांगला.
आहा.
<laughs>
<laughs> खरंच, आणि thank you so much. खूप गोड दिसताय आणि आजही अशीच मंगळागौर खेळा आणि तुमच्या जुन्या आठवणींना आपण ताजं करूयात.
Thank you.
So thank you so much आणि पुन्हा एकदा खूप गोड दिसताय.
Thank you. धन्यवाद, मनापासून धन्यवाद. आज काहीतरी वेगळं मला कॉम्प्लिमेंट मिळाली. <laughs>
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.